देवदर्शनाच्या ठिकाणी आपण पाहतो म्हणजे बऱ्याच मंदिरांमध्ये खूप गर्दी असते. या संदर्भात मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्यावेळी या रांगेमध्ये काही वयस्क लोक असतात, त्यामध्ये काही जण डायबिटीज, हाय ब्लड प्रेशरचे पेशंट असतात, काही जणांना वयानुसार कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी असे त्रास असतात व त्याबरोबरच वयोमानानुसार लवकर येणारा थकवा अशा काही गोष्टी असतात. तर त्यामुळे मंदिरामध्ये ज्यावेळी रांगा असतात ना, तर तिथे जे लोक 60 वर्षांच्या वरील आहेत अशा स्त्री पुरुषांना, म्हणजे ज्यांना आपण ज्येष्ठ नागरिक म्हणतो, तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी एक वेगळी रांग करावी, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर दर्शनाचा लाभ घेऊ शकतील व ते त्यांच्या वयोमानानुसार गरजेचं असतं. तसंच काही अपंग वगैरे असतील तर ते त्या रांगेतून जाऊ शकतील. तर यासाठी जे 60 वर्षांच्या वरील लोक आहेत त्यांनी त्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स वगैरे दाखवावं आणि त्यांना एक वेगळी रांग ठेवावी. मंदिराच्या नियोजन करणाऱ्या मंदिराचे जे हे असतात ट्रस्टी वगैरे त्यांनी, आणि त्यांना लवकरात लवकर लाभ देऊन त्यांना विसावा पण मिळेल आणि ते फ्रेश राहतील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील. Thank you.